कोलकता, बदलापूर आणि शिये अत्याचार प्रकरणाच्या विरोधात शाहूवाडी तालुक्यातील सरुड इथल्या शिवशाहू महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी मूक रॅली काढून निषेध केला. तर राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मलकापूरमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. बदलापूर इथं चिमुकल्या मुलींवर अत्याचार झालाय, तर शिये इथल्या दहा वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून खून केलाय. कोलकातामध्ये सुद्धा महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. या घटनांचा निषेध म्हणून सरुड इथल्या शिवशाहू महाविद्यालयाच्या विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी महाविद्यालयाच्या प्रांगणात काळ्या फिती लावून सरुड गावातून रॅली काढली. नराधमांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, स्त्रियांबाबतच्या कायद्याची कठोर अंमलबजावणी झालीच पाहिजे, महिला अत्याचार प्रकरणाचा निषेध असो असे फलक हातात घेऊन घोषणाबाजी करण्यात आली. महाविद्यालयातून नारायणपेठ, ग्रामपंचायत, बाजारपेठ मार्गे ही रॅली एस टी स्टँडवर समाप्त करण्यात आली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं मलकापूरमधील Kolhapur रत्नागिरी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी अत्याचार करणाऱ्या नराधमांचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. या घटनेच्या निषेधार्थ व्यापाऱ्यांनी शाहूवाडी बांबवडे बाजारपेठ बंद ठेवून बंद पाळला. बांबवडेतही निषेध फेरी काढण्यात आली. आंदोलनात अभिषेक पाटील, पांडुरंग पांढरे, प्राचार्य डॉक्टर एच टी दिंडे, उपप्राचार्य डॉक्टर पी बी पाटील, प्राध्यापक अशोक पाटील, ॲडव्होकेट मोहन पाटील, प्राध्यापक एल टी अर्गे, प्राध्यापक प्रकाश नाईक, डॉक्टर प्रकाश वाघमारे यांच्यासह प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या रॅलीत सहभागी झाले होते.